नमस्कार, महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सध्या उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्यात दहीवडे तर करतातच, तेही आज Priya's Cooking या चॅनलवर आपण उपवासाचे दहीवडे बघणार आहोत. कसे बनवायचे, चला तर किचनकडे. मी हा दहीवडा तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते आहे. अगदी सॉफ्ट आणि स्पॉन्जी असा तयार झालेला आहे, नक्की ट्राय करून बघा. आज आपण उपवासाचे दहीवडे बघणार आहोत. त्यासाठी एक वाटी वरईचा तांदूळ म्हणजेच भगर एक तासापूर्वी मी भिजत घातला होता. त्यानंतर साबुदाणा सुद्धा मी भिजवून घेतलेला आहे. वरईच्या तांदळाचं पाणी मी पूर्णपणे काढून घेतलेले आहे, कोरडे करून घेतलेले आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घेऊया. हे दहीवडे अगदी चवीला अप्रतिम लागतात. सध्या उन्हाळ्याची सुरुवात सुद्धा झालेली आहे आणि महाशिवरात्रीला आपण एकादशी म्हणून उपवास करतो. अशा वेळेस अगदी झटपट होणारे झटपट होणारे उपवासाचे दहीवडे आहेत हे. मी वरईचा तांदूळ टाकून घेतलेला आहे. त्यातच मी पोहे खायच्या चमच्याने दोन चमच साबुदाणा, भिजलेला साबुदाणा घालते आहे. त्यानंतर यातच दोन चमचे दही घालून घेते आहे. यात मी जेव्हा आपण मिक्सरला बारीक करू यात पाण्याचा वापर अजिबात करत नाही आहे. त्यानंतर चिरलेली मिरची आणि थोडे जिरे घालून मिक्सरला याची बारीक अशी पेस्ट तयार करून घेऊया. मिक्सरच्या पॉटमधून बॅटर मी टाकून घेतलेला आहे बाउलमध्ये. त्यानंतर आपल्याला व्यवस्थित याला फेटून घ्यायचं आहे. अगदी हे पीठ हलकं करून घ्यायचं आहे, बॅटर हलकं करून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिट आपल्याला सतत अशा पद्धतीने फेटून घ्यायचं आहे. त्यातच मी भिजवलेला साबुदाणा घालते आहे एक चमचा. हा सुद्धा आपल्याला एकत्रित मिक्स करून घ्यायचा आहे. हा अगदी ऑप्शनल आहे, पण आपण जेव्हा वडे खातो तेव्हा तोंडाला खूप छान असं दाताखाली क्रंची येतं, कारण साबुदाणा तळला जातो. हलकं होतपर्यंत आपल्याला अशा प्रकारे फेटून घ्यायचं आहे. पाच ते सात मिनिटं मी व्यवस्थित फेटून घेतलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि अर्धा चमचापेक्षाही थोडा कमी बेकिंग सोडा वापरत आहे. तेल सुद्धा तापवायला ठेवलं आहे, तेव्हाच तुम्ही सोडा घाला, नाहीतर मग खूप गडबड होते, व्यवस्थित वडे फुगत नाहीत, कारण ही प्रोसेस अगदी फास्ट करायची आहे. दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. आपण याचे वडे तळून घेऊयात. तेल छान तापलं आहे, वडे सोडून घेऊयात.
अशा प्रकारे थोडं थोडं तेल सोडून घेऊया. मस्त दोन्ही साईडला सोनेरी सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊया. मस्त असा सोरी सोनेरी रंग आलेला आहे, काढून घेऊया. एका प्लेटमध्ये मी टिश्यू पेपर ठेवलेला आहे, त्यात मी काढून घेते आहे. अशाच प्रकारे आपण इतर सुद्धा वडे तळून घेणार आहोत. वडे आपले तळून रेडी झालेले आहे. त्यानंतर मी ते एक बाउल घेतलेला आहे, यात दोन चमचे दही घालते आहे. त्यानंतर याच दह्यामध्ये थोडं पाणी घालूया, व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. यातच थोडं मीठ, थोडं जिरे पावडर, त्यानंतर थोडी अगदी पिठी साखर एकत्रित मिक्स करून घेऊया. आपण नॉर्मली जसं दहीवडे बनवतो त्यापेक्षा अगदी दोन ते तीन मिनिटंच आपण ठेवूया. यात आपल्याला वडे टाकून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनिटंच या पाण्यामध्ये सोक होऊ देऊया. अगदी नरम होतात. यावर झाकण ठेवून आपण दोन ते तीन मिनिटं यातच भिजू देणार आहोत. वडे जोपर्यंत सोक होते आहे पाण्यामध्ये तोपर्यंत मी ते अर्धी मोठी वाटी दही घेतलेला आहे. अगदी यांनी क्रीमी होतपर्यंत फेटून घ्यायचं आहे, त्यामुळे वड्यांना प्रॉपर दही लागेल. त्यानंतर यातच मी थोडं मीठ घालते आहे. दही आपलं प्रॉपर क्रीमी टेक्स्चरचं तयार झालेलं आहे. वडे आपले दह्याच्या पाण्यामध्ये प्रॉपर सोक झालेले आहेत. आता वेळ आली आहे ती प्लेटिंगची. जस्ट मी अशा पद्धतीने प्रेस करून घेते आहे. अगदी हलकंच प्रेस करायचं आहे आपल्याला. ठेवून घेऊया. एरवी तर आपण उडीद डाळीचे वडे बनवतो, पण या महाशिवरात्रीच्या उपवासाला हे दही वडे नक्की ट्राय करून बघा. यावर क्रीमी असं दही, मस्त, त्यावर थोडी जिरे पावडर, ही अगदी ऑप्शनल आहे पण दिसायला आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागते. त्यानंतर थोडी पिठी साखर, थोडी कोथिंबीर, कोथिंबीर सुद्धा ऑप्शनल आहे पण दिसायला चवीपेक्षा दिसायला खूप छान दिसते. त्यानंतर मी इथे डाळिंबाचे दाणे घालते आहे, हे सुद्धा ऑप्शनल आहे, छान दिसते आणि उपवासाला सुद्धा चालतात. मस्त हे दहीवडे या महाशिवरात्रीला नक्की करून बघा आणि कसे झाले कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीसाठी बघत राहा Priya's Cooking. परत नवीन रेसिपी सोबत भेटूया. धन्यवाद.